नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. ऑपरेशन सिंदूर भारतानं राबवलं. पाकिस्तानच्या 9 वेगवेगळ्या आतंकवादी ठिकाणावर 24 ठिकाणी हल्ले केले आणि आतंकवाद्याचे ठिकाणं उद्ध्वस्त केले. त्याच्यानंतर भारत सरकारच्या वतीनं आणि भारतीय सेनेच्या वतीनं एक पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्याच्यात कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय ज्या महिला अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांनी बाकायदा कशी कारवाई केली हे सविस्तर सांगितलं. पण लातो के भूत बातों से नहीं मानते आणि पाकिस्तानले जर सरळ आणायचं आहे तर जशी कारवाई आपण रात्री 1 वाजता केली त्याच्यानंतर भारतामध्ये त्यानं सीजफायरचे नियम तोडले. आपल्या भारतीय लष्कराच्या तयाले ठिकाणं ठीक आहे त्याच्या टार्गेटवर ठरवले आणि त्यानं मिसाईलनं अटॅक केला आणि ड्रोननं अटॅक केला. भारताच्या बॉर्डरवरच्या सीमावर्ती भागामध्ये हाय अलर्ट आहे. पण आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहून राहिले असाल, एवढी म्हणजे या देशाची मीडिया विकल्यासारखी करत आहे, एवढ्या भयंकर भाषेत, ठीक आहे, हे काही जे काही कारवाई करून राहिले याच्यात बिभत्स भाषेत त्याला म्हणता येईल. याचं म्हणजे प्रचंड आग ओतू ओतू लोकायले सांगून राहिली. युद्ध हे एवढं बिभत्सपणे मांडणं माझ्या मतानं तरी बरोबर नाही, ठीक आहे, कारण काही गोष्टी युद्धातल्या गुप्त ठेवाव्या लागतात आणि काहीच गोष्टी लोकांसमोर मांडाव्या लागतात. पहलगामचा आपल्यावर हल्ला झाल्याच्या नंतर ते जे आतंकवादी आहे त्याले या दोन्ही देशामध्ये हिंदू मुसलमानाच्या आतंकी घडून आणायच्या होत्या आणि जे लोक धर्मावर राजकारण करतात त्यांच्यासाठी, म्हणजे ते पाकिस्तानातले असो का भारतातले असो, या दोन्ही लोकांसाठी हे चांगली गोष्ट आहे, पण सर्वसामान्य लोकांसाठी ती चांगली गोष्ट नाही. कारण आपल्या देशात हिंदू मुसलमानाच्या ठीक आहे दंगली झाल्या तर या देशाचं सामाजिक वातावरण खराब होईल आणि या देशामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये भांडण लागून या देशाची अर्थव्यवस्था खतम झाली पाहिजे, डबघाईला लागली पाहिजे, असंच पाकिस्तानच्या काही लुचाड लफंग्या चोर लोकांना वाटते आणि भारतातले असे लुचाड लफंगे चोर आहेत. आता भारत सरकारनं पुन्हा एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत बाकायदा सांगितलं का मीडिया जे काही भडकाऊपणे बातम्या दाखवत आहे तशा दाखवू नये, पण सरकारनं याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायला पाहिजे. जे मीडिया भारताची जशा पद्धतीनं दाखवत आहे हे असे फोटो येत असन, लाईव्ह अपडेट, ठीक आहे, इंडिया पाकिस्तान वार, आज जोरजोऱ्यानं म्हणजे गळ्या बसत इथपर्यंत आवाजाने सांगत आहे. भाऊ, मी का म्हणतो, युद्धानं कोणाचंही भलं होत नसते, बुद्धानं भलं होत असते. आपण त्याच्या लष्करी तयार हमला केला. सगळ्यात पहिले मुद्दा येते का पहलगामले, ठीक आहे, 4-4 हजार लोक ज्या ठिकाणावर रोज भेटी देते तिथं हमला झाला कसा, ते आतंकवादी आले कसे, त्याचं उत्तर सरकार द्यायला तयार नाही म्हणून सरकारनं हमला केला. बिलकुल योग्य आहे. हमला आपण जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे, पण पहिले काळजी आपण आपली घ्यायला पाहिजे. ठीक आहे, 26 निरापराध लोकांचा जीव गेला आणि धर्माचं नाव विचारून गेला, तर हे तिकडल्याही दलाल आले पाहिजे ना इकडल्याही दलाल आले पाहिजे आणि देशामध्ये अशी जाती धर्माची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे असं यायले वारंवार वाटते. पण जर आता युद्ध झालं, युद्धजन्य परिस्थिती आहे, आपणही हल्ले करून राहिलो, आपण त्याचं लाहोरचं लष्करी तळ उद्ध्वस्त केलं, आपण आता कराचीवर बी टार्गेट त्याच्या करत आहे आणि अजून त्याचे अन्न तय उद्ध्वस्त करायच्या मार्गावर आहे. पण हमला जर झाला, युद्ध जर झालं, ठीक आहे, हमला तर केलाच, युद्ध जर झालं तर युद्धानं आपलंही भलं नाही. पाकिस्तान ऑलरेडी बेचिराग झालेला आहे, त्याला का उद्ध्वस्त करायचा आहे? पण याच्यातून एक गोष्ट आहे, जर आपण युद्ध केलं तर आपलं भलं होणार नाही, पण पाकिस्तानच्या नाका टिचून आपला जो भाग 1948 त्यानं जो दाबला तो भाग आहे सियाचीन, आणि तो सियाचीन भाग जर आपण या युद्धातून घेऊ शकलो, आता भांडण लागलंच आहे, का म्हटलं आता भांडण लागलंच आहे आणि युद्ध आता पेटलंच आहे, तर काय होऊन जाय साल्याला ते पाहून घेईन. पण या देशानं, ठीक आहे, या देशानं जो भाग गमावला होता 1948च्या युद्धात, ठीक आहे, तो भाग आपण आता घ्यायचे गोल्डन चान्सेस आहे. आपण आझाद काश्मीर आणि पाकव्याप्त काश्मीर घेऊ जो त्यानं दाबला आहे. मग आता आझाद काश्मीर जो आहे याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ मी बरेचसे घेतलेले आहे, पण हा जो भाग आहे हा भाग जम्मू काश्मीरचा जो आपल्याला नकाशात आपण बंदा दाखवतो तो पूर्ण भाग आपल्यापाशी नाही. ठीक आहे, हा बंदा भाग पाकिस्तानपाशी आहे आणि ह्या भाग आता घेऊ शकतो आपण. आता गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, आता युद्ध पेटलंच आहे, तर ह्या बंदा भाग आपण दाबून घ्यायचा. आली तर लाहोर इस्लामाबाद पर्यंत सैनिक घालून द्यायचं आणि आपला भाग घेऊन घ्यायचा. पण युद्ध जर झालं आणि आपण भाग घेतला तर बराचसा पैसा हा डेव्हलपमेंटचा हा डायव्हर्ट करावा लागतो. युद्धानं कोणाचं भलं होईल? ठीक आहे, भलं तर कोणाचंच होणार नाही, पाकिस्तानचंही होणार नाही, आपलंही होणार नाही. पण युद्धजन्य परिस्थिती झाल्यामुळे प्रत्येकाच्या मनात देशभावना निर्माण झाली आहे, देशभक्ती निर्माण झाली आहे. ठीक आहे, आता तर सरकार टेरोटेरी आर्मी नावाची एक कन्सेप्ट आणणार आहे. म्हणजे जे सैनिक भरती या देशाच्या सेवेसाठी सैनिकात जाण्यास इच्छुक आहे त्याची फास्ट भरती घेणार आहे.
ठीक आहे, तर ते सरकार जाहीर करू शकते जर युद्धजन्य परिस्थिती आली तर. भारतात 14 लाख सैनिक आहे, पाकिस्तानपाशी 6 लाख सैनिक आहे. हे आपल्या कुठंच बरोबरी करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण त्याला इझिली हारू, पण हारू नाही, आपला भाग घेऊन आपण त्याला हरवलं पाहिजे. युद्ध पेटलाय तर एवढं सरकारनं करायला पाहिजे, कारण याचे वाईट परिणाम सर्वावरच होणार आहे. नुसतं युद्ध करून भाग घ्यायचा आणि मग पुन्हा त्याला वापस करून द्यायचा असा विषय झाला नाही पाहिजे. ठीक आहे. आणि हा जो भाग त्यानं दाबला आहे, चायनानं दाबला आहे अक्साई चीन, पाकिस्ताननं जो सियाचीन नावाचा भाग दाबला आणि 1963 ह्या एवढा भाग साल्यानं, ठीक आहे, चायनाला दिला, तर तो भाग सुद्धा आपण ॲक्वायर करायला पाहिजे. पण ह्या भाग जर दाबायला गेलो तर 1,00,000% इथं चायना मधात येईल, कारण पाकिस्तानमधून चायनाने एक मोठा रस्ता टाकलाय, त्याचं नाव आहे, ठीक आहे, इंडिया, त्याचं नाव आहे सीपेक. ठीक आहे, सीपेक नाव आहे, सीपेक. ठीक आहे, चायना पाक इकॉनॉमिकल कॉरिडोर. ठीक आहे, चायना पाक इकॉनॉमिकल कॉरिडोर यालेच म्हणते सीपेक. हा रस्ता, ठीक आहे, हा रस्ता कुठून टाकला तर ग्वादार बेटावरून चायनामध्ये शॉर्टकट 8 लेनचा रस्ता टाकलाय. काहून तर त्याले तेल एकदम स्वस्त्यात या मार्गानं नेता येते, नाही तर त्याले भारताले वैसा मारून हिंदी महासागरातून, बंगालच्या उपसागरातून साऊथ चायना सीले न्या लागत होतं आणि तिथून बंद्या चायनात सप्लाय करायला लागत होतो. ह्या साऱ्या गोष्टीमुळे त्यानं शॉर्टकट रस्ता काढला. पाकिस्तानले म्हणलं का तूही रस्ता वापर, मी वापरतो. मोठा चायनानं रस्ता टाकलाय आणि ह्या भाग जेव्हा आपण घ्यायला जाऊ तेव्हा चायना तिथं मधात येईल. ठीक आहे, आणि येणार हे मात्र लक्षात ठेवा. याच्यासाठी आपल्याला जे 5 देश आहे जगातले ज्याच्यापाशी वोटो पॉवर आहे, रशिया, अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड, ठीक आहे, आणि एक चायना आहे. तर चायना तर आपल्याला सपोर्ट करणार नाही, चायना पाकिस्तानच्या बाजून जाईल. ठीक आहे, आपल्याला या 4 देशाचा सपोर्ट भेटला पाहिजे आणि आपण हा भाग आपल्या ताब्यात घेतला पाहिजे. आणि आपल्या ताब्यात घेत असताना चायनाला गॅरंटी द्यायला लागेल का तुम्ही जो, ठीक आहे, इकॉनॉमिकल कॉरिडोर आहे हा तुमचा आम्ही जशान तसा ठेवू. ठीक आहे, तुमच्या इकॉनॉमिकल कॉरिडोरले काही होऊ देणार नाही, एवढी गॅरंटी देऊन आपला भाग दाबून घ्यायचा आणि मग का गेम करायचा आहे तो गेम आपण त्याचा करू, पण पहिले भाग आपल्या ताब्यात आला पाहिजे, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, आता युद्ध झाल्यामुळे कोणाचं का होईल तर साऱ्याच बर्बाद होईल. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत भारतामध्ये 2 युद्ध झाले होते 5 वर्षात. एक झालं होतं, ठीक आहे, भारत पाकिस्तान युद्ध 1962 आणि लगेच 1965 आपण ते युद्ध हारलो म्हणून पाकिस्तानने आपल्या 2-3 थोपकाडीत मारून पाहिल्यात, आपण त्याच्यावर कावरल्या कुत्र्यासारखं जाऊन पडलो होतो आणि चांगलं बोकड बाकड करून वापस आलो. ठीक आहे, 2 युद्ध झाले. बंदा तिसऱ्या योजनेचा पैसा आपल्याला डायव्हर्ट करावा लागला होता पुरा, भारताचं संरक्षण आणि युद्ध शस्त्र साठ्यावर. आता ऑब्विसली आहे का तुम्हाला ज्या नोकऱ्या सरकार जाहीर करते त्या जागा निघणार नाही आर्मीच्या सोडल्या तर, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहे, काही गावात अजूनही टँकर चालू आहे, हे डेव्हलपमेंटचा पैसा बंदा युद्धावर जावा लागेल. नॅशनल हायवे, गावातले रोड, नवीन रोड याच्यासाठी सरकार पैसा खर्च करते, तो बंदा युद्धाले जाऊ शकते. जर युद्ध भयंकर पेटलं तर जो सरकार आरोग्या चांगल्या तुमच्या आरोग्यासाठी हॉस्पिटलवर खर्च करते तो पैसा येणार नाही. बीपीएल लोकांना अन्नधान्य येते त्याच्यावरचाही पैसा सरकार कमी करण आणि शिक्षा क्षेत्रावरचा पैसा कमी करण. म्हणजे सरळ भाषेत याच्या सामान्य लोकांचं युद्धात मरण असते, ठीक आहे. महागाई वाढते, अन्नधान्य भेटत नाही, पेट्रोल डिझेल जर कोण्या देशानं आपल्याला देणं बंद केलं तर पेट्रोल डिझेलचे भाव वाढन, महागाई वाढन, बेरोजगारी वाढन, शिक्षणासाठी स्कॉलरशिपा बंद होईल, त्याच्यानंतर आरोग्याच्या सुविधा वाढन, ह्या सगळ्या गोष्टीवर वाईट परिणाम होते. म्हणून युद्धानं कोणाचंच भलं होत नाही, पण युद्ध झालंच तर आरपार झालं पाहिजे ना, आपण अर्धा पाकिस्तान दाबला पाहिजे आणि पाकिस्तानचे 2-4 तुकडे करून सोडले पाहिजे. तिकडं आपण बलुची लोकायले कसं सोबत घेऊ शकतो? ठीक आहे, पाकिस्तानमध्ये जे आतमध्ये जे कारवाया होतात त्या कारवाया आपण कशा हँडल करू शकतो? जसं इंदिरा गांधीनं एका दणक्यात पाकिस्तानचे 2 तुकडे केले आणि पाकिस्तान निर्माण केला दुसरा, ठीक आहे, दुसरा पाकिस्तान म्हणजे आताचा बांगलादेश तयार केला एका पाकिस्तानचे 2 तुकडे करून. तिथं जे एक अंतर्गत चळवळ चालू होती त्याला मुक्तीवाहिनी म्हणे, त्या मुक्तीवाहिनीले सोबत घेऊन इंदिरा गांधीनं एका पाकिस्तानचे 2 तुकडे केले. आता बलुची लोकांना सोबत घेऊन पाकिस्तानचे आपण 2-3 तुकडे करू शकतो. आतमध्ये जे काही आग पेटली आहे पाकिस्तानच्या त्याले आपल्याला हाताशी घेऊन ह्या सगळ्या कारवाया करा लागन आणि आपला दाबलेला भाग घ्या लागन. सोबत आपल्याला चायनाला एक विश्वास द्या लागन का तुमच्या इकॉनॉमिकल कॉरिडॉरले आम्ही काही हात लागू देणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण, ठीक आहे, चायनाले विश्वासात घेऊन केल्या, चायना देणार तर नाही सुरुवातीले, पण आपण जेव्हा ह्या भाग दाबत नेऊ आणि जगाचा दबाव चायनावर येईल तेव्हा इथून जो गेलेला, ठीक आहे, इथून जो गेलेला आहे, ठीक आहे, चायना पाक इकॉनॉमिकल कॉरिडॉर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मोठा इम्पॅक्ट पडू शकते आणि त्याच्यामुळे ते पाकिस्तानले सरळ मदत करू शकते. मग ते लढाऊ विमान असो, शस्त्रसाठा असो, रडार सिस्टीम असो, ठीक आहे, त्याच्यानंतर क्षेपणास्त्र डाकताना रडार सिस्टीमनं जे काही हल्ले होतात ते हल्ले सुद्धा थोपू शकते. त्याच्यामुळे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत चायना समोर आहे, आपण चायनाच्या बाबतीत पुरू शकत नाही आणि चायनानं जर त्याला भरभक्कम मदत केली तर प्रॉब्लेम येईल. म्हणून हा भाग जिंकला आला पाहिजे. आपला दाबलेला भाग जर आता आपण काबीज घेत असाल तर युद्ध होण्यास, ठीक आहे, काहीही हरकत नाही. युद्ध झालं तर आपला भाग आपल्या ताब्यात आला पाहिजे, एवढीच माझी सरकारले कळकळून विनंती आहे. पण भारतातल्या लोकांनी न्यूज चॅनल पाहू नये. न्यूज चॅनलवर एवढ्या भयंकर भाषेत, ठीक आहे, युद्धाच्या बातम्या देत आहे का त्या बातम्या पाहून असं वाटते का जणू काही या देशातली मीडियाच युद्धाले चालली का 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 पाकिस्तानच्या बॉर्डरवर. म्हणून बिकट अवस्था या मीडियाची. या मीडियाचं का करावं, सरकारनं बॅन आणायला पाहिजे. आणि जे लोक या देशात धार्मिक प्रोपोगंडा पसरवतात असे सर्व यूट्यूब चॅनल, इव्हन ठीक आहे भारतातले सुद्धा आणि पाकिस्तानमध्ये ट्विटर बॅन होतं, अचानक ट्विटर चालू झालं पाकिस्तानमधलं आणि जे न्यूज चॅनल, जे चॅनल ऍक्टिव्ह नव्हते ते ऍक्टिव्ह झाले आणि त्यानं दोन्ही देशामध्ये प्रोपोगंडा फैलवला. ते सगळे न्यूज चॅनल फेक आहे, ते एका माणसानं पूर्ण उघडकीस आणले. आणि भारतातही असे काही लोक आहे का जे हिंदू मुसलमानात ठीक आहे दंगे फसाद होईल असे प्रोपोगंडा पसरवतात, यांच्या चॅनलवर बॅन मारायला पाहिजे सरकारनं. आणि सरकारनं हे जे काही भडकाऊ आणि युद्धाचे प्रचंड प्रक्षोभण भाषेत ठीक आहे प्रेक्षेपण करतात त्या न्यूज चॅनलवर बॅन आणायला पाहिजे असं माय म्हणणं आहे. ठीक आहे, युद्ध हे कोणासाठी चांगलं नसते. युद्धानं देशावर आर्थिक परिस्थिती डबघाईला येते, लोकांचे रोजगार जाते, शिक्षावरचा खर्च कमी होते, ठीक आहे, बेरोजगारीचं प्रमाण वाढते, इव्हन दारिद्र्याचं प्रमाण सुद्धा वाढू शकते, महागाई वाढते आणि याचे सर्व परिणाम सर्वसामान्य लोकांना भोगा लागते. आणि युद्ध होताना सर्वसामान्य ठीक आहे सर्वसामान्य लोक जे इंडियन आर्मीमध्ये भरती होतात त्या लोकांचे जीव जातात. ठीक आहे, गोर गरीब पोरायचे ठीक आहे या देशाचं रक्षण करताना जीव जातात आणि ठीक आहे त्यांचे मुलं अनाथ होतात, बायका ठीक आहे त्यांच्या बायका विधवा होतात, या देशातल्या मुली विधवा होतात, मायबाप अनाथ होतात, मुलं अनाथ होतात. ठीक आहे, त्याच्यामुळे युद्धानं कोणाचंच भलं होत नाही. ठीक आहे, आणि हे या मातेचे, भारत मातेचे लेकरं आहे आणि हे जर देशासाठी शहीद होते तर कितीतरी लोकांना अनाथ करून होते, पण देशाच्या संरक्षणासाठी बिचारे जातात. आता एक ठीक आहे 5 मेले लग्न झालेल्या जळगावची पोरगी ठीक आहे तिचा नवरा इंडियन आर्मीत होता, तिले ठीक आहे त्याले बुलावा आला का तुम्ही लवकर भरती व्हा. 5 मेले लग्न झालं, आजची 9 तारीख आहे भाऊ, त्या पोरीले का वाटून राहिलं असन? तिनं ठीक आहे मीडियाले सांगितलं का मी माझं कुंकू या देशाच्या रक्षणासाठी पाठवत आहे, माझ्या कुंकवाची रक्षा या देशानं करावी, एवढी तिनं विनंती केली. अजून का याच्यापेक्षा मोठं वाईट असावं? म्हणून युद्धानं कोणाचं भलं होत नाही, पण युद्ध झालंच आहे. हे आपल्यावर हमले करून राहिलेत, आपल्यालाही थांबता येत नाही, आपल्यालाही त्याचं उत्तर द्यावं लागते. आपले ते लष्करी तळ जर टार्गेट करत असन तर आपणही त्याला प्रतिउत्तर दिलं पाहिजे. पण आपण ठीक आहे आपला त्यानं दाबलेला भाग आपण घेऊ, ठीक आहे, याच उमेदीनं आपण युद्ध केलं पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.